राष्ट्रवादी महाड तर्फे गरजू विद्यार्थ्यांना मोफत सायकल वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाड तालुक्याच्या वतीनं नुकतेच तालुक्यातील गरजू विद्यार्थी विद्यार्थिनींना मोफत सायकलींचं वाटप करण्यात आलंय. पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे रायगडचे खासदार सुनील तटकरे, महिला व बालविकास खात्याच्या राज्याच्या कॅबिनेट मंत्री आदिती तटकरे यांच्या प्रयत्नानं हा उपक्रम राबवण्यात आला. महाडच्या माजी नगराध्यक्षा व नुकत्याच ठाकरे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दाखल झालेल्या स्नेहल जगताप यांच्या प्रवेशानंतर महाड तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद निश्चितच वाढताना दिसते. गुरुवार 5 जून 2025 रोजी जगताप यांच्या नवे नगर महाड येथील कॅप्टन निवास इथं या सायकल वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. काही कारणास्तव या कार्यक्रमात स्नेहल जगताप उपस्थित राहू न शकल्यानं हनुमंत उर्फ नाना जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुक्यातील विविध शाळांमधील जवळपास 600 विद्यार्थ्यांना या मोफत सायकलींचं वाटप करण्यात आलं. ग्रामीण व दुर्गम भागातील विद्यार्थ्यांची शिक्षणासाठी काही किलोमीटर होत असलेली दैनंदिन पायपीट लक्षात घेऊन त्यांच्या शैक्षणिक विकासाला गती देण्याच्या उद्देशानं पक्षातर्फे हा उपक्रम राबवण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलं. सध्या हे पहिल्या टप्प्याचं वाटप असून आगामी पुढील 15 दिवसात अजूनही काही विद्यार्थ्यांना अशाच प्रकारे सायकलींचं मोफत वाटप करण्यात येणार असल्याचं यावेळी पक्षाच्या वतीनं सांगण्यात आलंय. या कार्यक्रमाला हनुमंत उर्फ नाना जगताप यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह विविध शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.